Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल. बंगालमध्ये न्यायमूर्तींनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. ते न्यायमूर्ती किती दिवसांपासून भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात होते आणि त्यांच्या कार्यकाळात त्यांनी कोणकोणते निर्णय दिलेले आहेत याची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तुळजापुरात केली आहे. तीर्थक्षेत्र तुळजापूर येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं कुटुंब संवाद जाहीर सभा संपन्न झाली. या सभेमध्ये शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा समाचार घेतलाय. तुळजापूर येथे तुळजाभवानीचं माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दर्शन घेतलं. दर्शनानंतर त्यांनी भवानी मातेची आरती केली. या दरम्यान त्यांचा तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या वतीनं तहसीलदार सोमनाथ माळी यांनी तुळजाभवानीची प्रतिमा देऊन कार्यालयात सत्कार केला. बसस्थानक परिसरामध्ये झालेल्या जाहीर सभेमध्ये शिवसेना पक्षनेता सुषमा अंधारे, खासदार संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, जिल्हा महिला प्रमुख सौ श्यामल वडणे, तालुका प्रमुख जगन्नाथ गवळी, माजी उपजिल्हा प्रमुख श्याम पवार, युवासेना तालुका प्रमुख प्रतीक रोचकरी यांच्यासह इतर शिवसेना नेते व्यासपीठावर उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.